नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संपूर्ण गावाचं लक्ष वेधून राहिलेल्या आणि गेल्या अनेक वर्षांपासून विकास कामांपासून रखडलेल्या ढोणेवाडी तलावाला अखेर ऊर्जित अवस्था मिळाली. ग्रामपंचायत अध्यक्ष गीतांजली विजय माने यांच्या शुभहस्ते ग्रामपंचायत उपाध्यक्षा नंदिनी दिलीप कांबळे आणि इतर ग्रामपंचायत सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत या तलाव कामाचा शुभारंभ करण्यात आला. ढोणेवाडी गावालगत असलेला हा तलाव म्हणजे गावाच्या सौंदर्यात भर पडणारं एक नैसर्गिक ठिकाण. या निसर्गरम्य ठिकाणाकडे गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्ष झालं होतं. परिणामी या तलावाला घाणीचं साम्राज्य प्रस्थापित झाल्यानं तलाव परिसरात दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झालेलं. त्यामुळे सदर तलावाची स्वच्छता करून तलाव सुंदर प्रतीचा निर्माण व्हावा हे गावातील लहान बालकांपासून ते आबालवृद्धांचं स्वप्न होतं. याची दखल घेत ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांनी ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्यानं उद्योग खात्री योजनेतून तलाव कामाला चालना देण्यास पहिल्या टप्प्यात दहा लाख रुपयांचा निधी मंजूर करून या कामाचा शुभारंभ केला. त्यामुळे ग्रामस्थांमधून ग्रामपंचायतीचं मोठं कौतुक केलं जात आहे. उपलब्ध निधीतून तलाव भोवतालचे घाणीचे साम्राज्य काढून तलावातील गाळ उपसून तलावाची खोली वाढवणं, तलावाच्या सभोवताली बाजूला संरक्षण कट्टा बांधणं ही कामं होणार आहेत. पुढील टप्प्यात निधीमध्ये तलावभोवताली असणाऱ्या मार्गांवर आठ फुटांनी पेव्हिंग ब्लॉक बसवणे, तलावाला दगडी पिचिंग करणं, याशिवाय परिसरात झाडी लावणे, बाकडी टाकून बसण्यास आसन व्यवस्था करण्यात येणार असल्याचं ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्षा नंदिनी कांबळे, ग्रामपंचायत सदस्य संपदा जाधव, शिवाजी नागराळे, बाबासाहेब खोत, दादासाहेब सुतार, कस्तुरी दुगाने, तायवा बारवाडे, सुरेखा पाटील, तुकाराम माळी, तानाजी जाधव, विजय माने, चिमासो नाडगे, संतोष हजारे, ग्रामविकास अधिकारी सूरज इंगळे, अभियंता अनिल बेडगी, सेक्रेटरी रवी चौगुले यांच्यासह इतर मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.